सोलापूरचे प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या मृत्यूने सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. मात्र डॉक्टर वळसंगकर यांनी एवढ्या टोकाचा निर्णय का घेतला आणि या घटनेला कोण जबाबदार या प्रश्नाची उकल करण्यात सध्या पोलीस प्रशासन मग्न असून या तपासादरम्यानच रोज नवनवीन खुलासे होऊ लागले आहेत. ज्यांनी सोलापूरकरांच्या सेवेत आयुष्य घालवलं ते डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी मनीषा मुसळे हिला अन्नावर बसवले, तीच या हॉस्पिटलची बॉस व्हायचा प्रयत्न करत असल्याचं समोर आलं आहे. काल याच हॉस्पिटलमधील एका कर्मचाऱ्याने दिलेल्या माहितीवरून एक महत्त्वाची बाब समोर आली आहे. मनीषा मुसळे ही जेव्हा जेव्हा हॉस्पिटलमध्ये नवीन मशीन आणले की त्या मशीनजवळ काळा बिबा, लिंबू, मिरची आणि काळी बाहुली बांधायची. तसेच प्रत्येक अमावस्येला काळा बिबा आणि काळी बाहुली आणून हॉस्पिटलच्या प्रत्येक भागामध्ये बांधायची. त्यामुळे विज्ञानाने संपन्न असलेल्या हॉस्पिटलमध्ये काळ्या जादूच्या अज्ञानाची वैचारिकता याच मनीषाने आणल्याचं दिसून येते. त्याचबरोबर रुग्णालयाच्या प्रशासकीय स्तरावर तिची मोठी दादागिरी देखील असल्याचं दिसून येते. याच प्रकाराला वैतागून डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी आपल्या जीवनाचा शेवट केल्याचं समोर आलं आहे.